या निष्पाप बालकांना न्याय मिळणार का? संगमनेर तालुक्यातील हिवरगाव पावसा येथे 17 एप्रिल 2024 रोजी शेततळ्यात रितेश सारंगधर पावशे वयवर्ष 12, प्रणव सारंगधर पावशे वयवर्ष 9 या दोन सख्या भावांचा पाण्यात बुडून मृत्यू झाला आहे. मात्र सुरुवातीपासून मुलाच्या नातेवाईकांसह ग्रामस्थांना घातपाताचा संशय येत होता. या पार्श्वभूमीवर पोलिसांना अनेकदा भेटूनही अपेक्षित कारवाई झाली नसल्याने पोलीस अधीक्षक राकेश ओला यांना निवेदन देऊन सखोल चौकशी करून दोषींवर खुनाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली होती. परंतु गुन्हा दाखल न झाल्याने आज बुधवार दिनांक 29 मे रोजी हिवरगाव पावसा टोल नाक्यावर रास्ता रोको करण्यात आला. Bureau report, Kanosa news, Sangamner.
रस्ता रोको करावा लागत आहे. कुठल्या एखाद्या व्यक्तीच्या विरोधामध्ये, ही प्रवृत्तीच्या विरोधामध्ये, ही प्रवृत्तीच्या गावामध्ये घडली, त्या प्रवृत्तीला करणाऱ्यांना शासन झालं पाहिजे, ही आमची प्रामुख्यानं मागणी आहे. आज तागायत आपल्याकडून गांभीर्यानं घेतलं नाही, त्यामुळे या ठिकाणी झालं. परत एक भागाला तिथे एक टरबूज, तिथे मला वाटतं टरबूजचा काही मळा पण नाहीये. ते अचानक टरबूज आलं कसं काय? या मुलांना टरबूज खायचं होतं, हे दाखवलं कसं काय? आमची एक विनंती आहे, ज्यांच्यावर संशय आहे त्यांना तुम्ही चौकशीला घ्या, त्यांना ताब्यात घ्या, त्यांना तुमच्या पद्धतीने उलटे पालटे प्रश्न विचारा. अहो संपूर्ण गावकरी बघा, संपूर्ण सगळ्याचा चौकशीचा भाग असेल तर सगळी यंत्रणा तुम्ही ताब्यात घ्या. आणि बघा साहेब, 31 तारखेला महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री रामदासजी आठवले आणि पालकमंत्री, आम्ही आता फोन होता ना राम शिंदे साहेब, आम्ही सगळेजण चोंडीला आहोत. त्या ठिकाणी मी स्वतः चोंडीला आहे. माझ्या भाषणामधून मी माझ्या हिवरगावचा प्रश्न त्या ठिकाणी मी चोंडीला मांडणार. आमदार बाळासाहेब थोरात यांनी ती व्हिजिट दिली, त्यांच्याशी मी चर्चा केली. आम्ही त्यांनी देखील संशय व्यक्त केला की हा घातपात झालेला आहे. जर पोलीस प्रशासनाला विद्यमान मंत्री महोदय सांगतायत, आपली यंत्रणा कशा प्रकारे चौकशी करते? अहो खुनाला देखील वाचा फुटते. तुम्ही जर ठरवलं साहेब, एक तासाच्या आत तुम्ही यांना गजाच्या आत टाकून उलट्या पालट्या चौकशी करून तुम्ही याला वाचा फोडू शकता, तुम्ही जर ठरवलं तर. पण आपण का ठरवत नाही, हा आमचा गावकरीचा तुम्हाला प्रश्न आहे. हा सगळा चौकशीचा भाग झाला. साहेब, कुठल्याही व्यक्तीविरोधात आमचं आंदोलन नाही.
आमचं गाव या पंचकृषीमध्ये एक नामांकित गाव आहे. आमच्या गावाला हा मोठा, फार मोठा कलंक लागलेला आहे. तो कलंक आम्हाला पुसून काढायचा आहे आणि संबंधित गुन्हेगाराला ही शासन झालं पाहिजे. आणि जोपर्यंत शासन होत नाही तोपर्यंत गावकरी शांत राहणार नाही, शांत राहणार नाही. तुमच्या माहितीला सांगतो, उद्या संध्याकाळी 5 वाजता मी ओला साहेबांचं अपॉइंटमेंट घेतलंय. माझा रिपब्लिकन पक्षाचं शिष्टमंडळ ह्या गावकऱ्यांचं निवेदन घेऊन उद्या आम्ही तिथं आंदोलन करणार आहोत. किती मोठा गंभीर प्रश्न आहे. या बालकांकडे बघा, फोटो बघा. अहो, कवळी बालकं, गुणवान बालकं कधी शाळेमध्ये पहिला आणि दुसरा नंबर यायचा. ज्या दिवशी घटना झाली त्यांच्या मित्रांनी त्याशी जेवले नाहीत. साहेब, जरा डोकं चालवा. जर मी पाण्यात पडलो तर माझ्या बाजूला हे असतील, हे आरडतील, अरे हा पाण्यात पडला, धावा रे बाबा, घ्या द्या. त्या दोनच माणसं त्या ठिकाणी का जातात त्यांना वाचवण्याला, हा एक गंभीर आमचा प्रश्न आहे. आणि याच्यामुळे आम्हाला सगळ्यांना शंका आहे की त्या मुलांचा हा घातपात झालेला आहे आणि आपण आपली यंत्रणा कामाला लावली नाही, त्यामुळे आज आम्हाला इथे रस्त्यावर यावं लागलेलं आहे. आपण SP जबाबदार अधिकारी आहात. किती वेळा आपण या गावाला आणि त्या व्हिजिटला तुम्ही भेट दिली? हा माझा तुम्हाला गावकऱ्याच्या वतीने प्रश्न आहे. का भेट दिली नाही तुम्ही? म्हणून गावकरी आज तप्त आणि संतप्त होऊन आज रस्त्यावर आहेत. तिकडे आया बहिणी बसलेल्या आहेत. गावातला सगळ्या घराघराचा तरुण या ठिकाणी आलेला आहे. याची जर तुम्हाला गांभीर्याने दखल घ्यायची असेल तर घ्या, नसेल घ्यायची तर घेऊ नका. पण जोपर्यंत खुन्यांना फाशीची शिक्षा होत नाही तोपर्यंत हिवरगावचा ग्रामस्थ हा कदापि शांत राहणार नाही. कारण पंचकृषीमध्ये हे गाव गाजलेलं गाव आहे. आम्ही कोणाच्या खोड्या करत नाही, पण जर आमच्याकडून शेपटा पाय दिला तर त्याला आम्ही सोडत नाही. ही आमची हिवरगावकरांची मागणी आहे. आता मी मला वाटतं माझं प्रास्ताविक भाषण अत्यंत सौम्यपणे घेतलेलं आहे. उग्र स्वरूप याला धारण करून देऊ नका, गावकऱ्यांचा तोल जाऊ देऊ नका, ही मी तुम्हाला समस्त गावकऱ्यांच्या वतीनं विनंती करतो. आणि आपण आपला तपास यंत्रणा हलवावी अशी एक मी गावकऱ्यांच्या वतीने विनंती करतो.
आपल्या त्या तळ्यामध्ये जाऊन मरण पावले. तर त्या संदर्भामध्ये DYSP साहेबांनी याच्यामध्ये सखोल चौकशी केलेली आहे आणि आम्ही बी त्याच्यामध्ये चौकशी केली आहे. पण त्याच्यामध्ये आपल्याला <clears throat> जोपर्यंत प्रत्यक्षदर्शी साक्षीदार.
नामदार बाळासाहेब थोरात साहेब बोलतोय.
सर नमस्कार, PI ढोंगरे बोलतो सर. सर सर हो सर, हो सर, हो सर, हो सर, सर.
याच्यामध्ये मी स्वतः चौकशी केली आहे आणि माझ्यापेक्षा वरिष्ठ आमचे DYSP साहेब यांनी सुद्धा स्वतः त्यांची टीम लावून त्या लोकांना त्यांच्या ऑफिसला बोलून सर्व चौकशी केलेली आहे. तरी आता आपल्या गावकऱ्याच्या वतीने आंदोलन करण्यात आलं आहे. तरी मी काल आपल्या गावकऱ्यांना मी विनंती केली होती की मला अशा असे स्टेटमेंट द्या, म्हणजे आम्हाला त्यांच्याबद्दल कारवाई करता येईल. म्हणजे आम्हाला बी काही बंधन असतं किंवा कोणाला डायरेक्ट असं 302 करून उचलणं, तर त्या जर मला जर एक दोन स्टेटमेंट भेटले चांगले तर आपण लगेच गुन्हा दाखल करून लगेच अटक करून टाकू, त्याच्यामध्ये काही विषय नाही.
फोन नंबर तपासले का त्यांचे? तुम्ही चौकशी केली का? तुम्ही जर करेल नसेल आम्ही कशी करणार? आम्ही सांगितलं तो ट्रॅक्टर तिथं होता.
ठीक आहे, आम्ही आज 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 हॅलो, आज त्यांना ताब्यात घेतो, त्या महिलेला ताब्यात घेतो आणि त्या समोरचा कोण आहे त्याच्या ताब्यात घेतो आणि आम्ही चौकशी करून गुन्हा दाखवून कायदेशीर कारवाई करतो.
त्यांनी कसा पंचनामा केला आणि कोण कोण होता सह्या करायला हे मला दाखल पाहिजे. हा हा.
दाखवू आपण.
हा. याचे जबाब घेतले नाहीये साहेबांचे, जबाब नाही घेतलेले. हा. पंचनाम्याला गावच्या लोकांच्या सह्या कोणत्या घेतल्या? सरपंचानी घेतली का पोलीस पाटलांनी घेतली? हा.
एक एक बोला, एक एक बोला, एक एक बोला.
हा. तो पंचनामा मला दाखवा.
ऐका ऐका. नाही, तुमचा नाही नाही, ऐका ऐका.
पंचनामा मला दाखवा.
त्यांच्याही भावना तीव्र आहेत, ते मुलांचे आजोबा आहेत. अहो साहेब, ह्या वयामध्ये संबंधित स्त्रीनं या म्हाताऱ्या माणसाला आणि त्यांच्या पत्नीला वेगळं काढलं घराच्या बाहेर, हा मानवतेला कलंक आहे का नाही? अशा बाईला तुम्ही, अशा बाईला टेक it very seriously, मानवतावादी दृष्टिकोन घ्या ही केस, चांगला आशीर्वाद लागेल. मी तुम्हाला 8 दिवसाची मुदत देतो पोलीस प्रशासनाला, गावकऱ्यांच्या वतीनं 8 दिवसाची मुदत देतो साहेब.
आणि जे पंचनाम्याला साहेब होते ते हजर पाहिजे इथं.
साहेब, 8 दिवस साहेब तुम्हाला मुदत देतो.
पंचनामा कसा केला, कोणत्या सह्या घेतल्या, कसा केला?
1.5 महिना झाला, इलेक्शन होतं, थोडं माझं आहे का, एवढे दिवस गेले, जाऊ द्या. तुम्हाला साहेब आज तारीख आहे 29,
माझा जबाब का नाही घेतला?
साधारणतः किती तारखेपर्यंत?
हा?
5 तारखेपर्यंत जर आपल्याला न्याय मिळाला नाही, 6 तारखेला ह्याच ठिकाणी जे आता शेतावर गेलेत ना गावातले, सगळं गाव मन रस्ता रोको करीन. मग आम्ही नंतर त्यावेळेस कोणाचंही ऐकणार नाही आणि तुमच्या पद्धतीने तपास करा.